आघाडीच्या अध्यक्ष अमिनताई, महामंत्री माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ संध्याताई गोटमारे, किसान मोर्चाचे प्रदेशाचे आमचे नेते आदरणीय राऊत साहेब, या ठिकाणी उपस्थित प्रकाशजी टेकाडे, जिल्हा आणि शहराचे सर्व प्रमुख पदाधिकारी, पत्रकार बंधूंनो, आदरणीय बावनकुळे साहेबांची ही प्रेस आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
देशाचे पंतप्रधान माननीय लोकसभा निवडणुकीमध्ये जो मॅनिफेस्टो दिला होता, विकासाचा जाहीरनामा दिला होता, पहिल्या 100 दिवसामध्ये मी आपल्याला 122 मुद्दे देणार आहे, ज्या 122 विकासाच्या विषय जगातला सर्वोच्च बंदर म्हणजे जगातल्या 10 सर्वोच्च बंदरामध्ये वाळवंच बंदर हा मागच्या 40 वर्षापासनं.
कनेक्टिव्हिटी होणार आहे. आपण बघितलं असाल, किसान मित्र योजनेमध्ये मोदीजींनी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 17वा हप्ता रिलीज केला. 9 कोटी 30 लाख लोकांना, शेतकऱ्यांना 20,000 कोटी रुपयाच्या रक्कम मागच्या हप्त्यामध्ये वितरित झाली आणि आतापर्यंत 12 कोटी 33 लक्ष शेतकऱ्यांना 3 लाख कोटी रुपये वितरित झाले. 3 लाख कोटी रुपये वितरित झाले. 24-25च्या खरीप पिकासाठी MSP वाढवण्यात आला आणि त्यामुळे MSP वाढवल्यामुळं 2 लाख कोटी रुपयाचा फायदा 12 कोटी शेतकऱ्यांना झाला. याचे सर्व आकडे उपलब्ध आहे. किसान मित्रमध्ये महाराष्ट्राला मोठा फायदा झाला. सोयाबीनमध्ये आता बघा, पाम ऑइलवर इम्पोर्ट ड्युटी नव्हती, आता इम्पोर्ट ड्युटी लावल्यामुळं सोयाबीनचे जे मागणी शेतकऱ्याची होती की आमचे दर वाढवा, यामध्ये खूप मोठा फायदा सोयाबीनच्या शेतकऱ्यांना त्यांची आधारभूत किमतीपेक्षा जास्त पैसा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सोयाबीनच्या विक्रीवर मिळेल याचा मला विश्वास आहे. बासमती चावलबद्दल सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना किमती वाढण्याकरता बासमती तांदळांचे याकरता निर्णय घेतले. आणि कांदा उत्पादक शेतकरी जे मागच्या काळामध्ये खूप रोष होता कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा, त्याबद्दलही मोठी त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या किमती वाढल्या, शेतकऱ्यांच्या कांद्याच्या किमती वाढणार आहे. कर सवलत आपल्याला माहिती आहे की आता 7 लक्ष रुपयापर्यंत इन्कम टॅक्सला केंद्र सरकारने सूट दिली आहे आणि मोठा फायदा या ठिकाणी मध्यमवर्गीय लोकांनाही झाल्याचा आपल्याला दिसतं आहे. Ease of doing बिझनेसमध्ये जवळपास 8 निर्णय केंद्र सरकारने घेतले. सशक्त तरुण योजनेमध्ये 2 लाख कोटी रुपयाच्या PM package योजना तरुणामध्ये रोजगार आणि कौशल्य निर्माण करण्याचा, तरुणामध्ये रोजगार आणि कौशल्य निर्माण करण्याकरता सशक्त तरुण योजना ही योजनेचंही काम सुरू झालं. आपण बघितलं असाल, जसं महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना आपल्या maharashtra सरकारने सुरू केली, त्याचप्रमाणे सशक्त नारी शक्तीमध्ये दीनदयाल अंत्योदय योजनेमध्ये 10 कोटीहून अधिक महिलांना त्यातलं एकत्रित करून त्यांच्या उपजीविकेकरता डिजिटल साक्षरता असेल, सामाजिक विकास असेल, 90 लाखावरनं अधिक बचत गटांना त्या ठिकाणी एकत्रित करून रोजगार निर्मिती करण्याची योजना तयार करण्यात आली आहे. आणि आता बघितलं तुम्ही जळगावमध्ये 1.5 लक्ष आमच्या बहिणी त्या कार्यक्रमाला होत्या. लखपती दिदी म्हणजे 1 कोटी महिलांना, 3 कोटी महिलांना लखपती दिदी करण्याचं उद्दिष्ट त्यामध्ये महाराष्ट्राला मोठा लाभ केंद्र सरकारकडे झाला. ओबीसी मागासवर्गीय अनुसूचित जमाती या समाजाकरताही जे पिछडा वर्ग आहे या समाजाच्या विकासाकरता माननीय मोदी सरकारने मागच्या 10 वर्षात जर देश पुढे नेलाच, पण या 100 दिवसामध्ये या ठिकाणी उन्नत ग्राम अभियानामध्ये म्हणजे बघा त्या ठिकाणी आदिवासी सामाजिक सुधारणा करण्याकरता उन्नत ग्राम अभियानामध्ये 63,000 अनुसूचित जमातीच्या गावांचा विकास, 63,000 अनुसूचित जमातीचे गावं, शेड्यूल ट्राईब गावं, 63,000 गावं यांच्याकरता मोठ्या प्रमाणावर आणि एका गावाकरता 5 कोटी या पद्धतीनं सुधारणा योजना तयार केली. विशेष अपंगत्वाची ओळखपत्र आणि त्यातून मग त्या अपंगांना संपूर्ण त्यांचा जीवनाचा आधार होईल असं योजना मोदी सरकारने तयार केली आहे. त्याचंही जवळपास 11 बाबीवर मी आपल्याला विवरण देणार आहे. सुलभ आरोग्य सेवा, सुलभ आरोग्य सेवेमध्ये 70 वर्ष त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना 5 लाखापर्यंत मोफत विमा याचे आता कार्ड सुरू झाले आणि यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर इकडे maharashtra सरकारची वयोश्री योजना आणि केंद्र सरकारची आयुष्यमान भारत योजना यातनं 70 वर्षापेक्षा जास्त प्रत्येक आमच्या ज्येष्ठ नागरिकांना 5 लक्ष रुपयाचा मोठा मोठा आधार या ठिकाणी मिळणार आहे. 4.5 कोटी कुटुंबांना जवळपास 6 कोटी ज्येष्ठ नागरिकांना याची मदत होईल. 75,000 आपण बघितलं नवीन वैद्यकीय जागा वाढवण्यासाठी मोदी सरकारने निर्णय घेतला. असे जवळपास 12 निर्णय मोदी सरकारने घेतले आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानमध्येही मोठ्या प्रमाणावर निर्णय मोदी सरकारने घेतले 100 दिवसामध्ये. अंतराळ स्टार्टअप योजनेकरता 1000 कोटी व्हेंचर कॅपिटल फंडची योजना या ठिकाणी आली आणि असे 8 निर्णय मोदी सरकारने घेतले. प्रशासन आणि कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे की पेपर फुटीसाठी जो एक अत्यंत महत्त्वाचा गंभीर प्रश्न होता, पेपर फुटीकरता आणि त्याच्यावर तोडगा काढण्याकरता सार्वजनिक परीक्षा अयोग्य माध्यमाचे प्रतिबंधक कायदा 2024 म्हणजे पेपर फुटीकरता अत्यंत मध्यमवर्गीय आणि अल्प अत्यल्प भूधारक, मागासवर्गीय, आदिवासी, शेड्यूल कास्ट, OBC आणि अदर ओपन कॅटेगरीमध्ये जे आर्थिक दुर्बल आहे त्यांना सूर्यघर मिळणार आहे. आणि हे सूर्यघर तुम्हाला 25 वर्ष वीज बिल येणार नाही अशी योजना मोदी सरकारने केली, त्याचं काम सुरू झालं. maharashtra यामध्ये पुन्हा पुढे जातो आहे. maharashtra आने माननीय देवेंद्रजी या खात्याचे मंत्री आहेत, ऊर्जा खात्याचे, तर प्रधानमंत्री सूर्यघर योजनेत मात्र आता मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी फायदा होणार आहे. या ठिकाणी जलविद्युत प्रकल्प.
त्यांना कन्फ्यूज केला आहे. आदिवासी भागातल्या जनतेला जे कन्फ्युजन्स आहे ते कन्व्हिन्स करून त्यांच्यासमोर वस्तुस्थिती मांडून त्यांना आमच्याकडे आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि मला विश्वास आहे की खोटारडेपणा दूर होईल आणि खोटारडेपणा.